आता बातमी आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या महत्त्वाच्या बैठकीसंदर्भातली. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांची मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महत्त्वाची चर्चा झाली आहे. वर्षा या निवासस्थानी तिन्ही नेत्यांमध्ये तब्बल 1.5 तास खलबतं झाली आहेत. जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्याकरता बैठकीत विशेष रणनीती ठरली आहे असं सूत्रांचं म्हणणं आहे. तर जरांगेंच्या आंदोलनाआधी सरकार एक महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतं अशी शक्यता आहे. 29 ऑगस्टला manoj jarange मुंबईला येण्यासाठी निघणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक पार पडली. ईशान देशमुख आपल्याला अधिकचे अपडेट देतील. ईशान,
अश्विन, आपण पाहिलं असेल तर तब्बल 1.5 तास ही बैठक चालली होती. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते आणि आपण एक पार्श्वभूमी पाहिली पाहिजे की manoj jarange Patil याच्या आधी देखील मुंबईमध्ये आले होते, पण त्यांना नवी मुंबईच्या इकडेच थांबवलं होतं. त्यावेळेस कुठेतरी तोडगा काढण्यात देखील आला होता, पण त्यानंतर त्यांचं समाधान झालं नाही. आता पुन्हा एकदा त्यांनी मुंबईमध्ये यायची हाक दिली, पण ही हाक जी दिली आहे या दरम्यान गणपतीचा उत्सव असतो. मुंबई ही संपूर्णपणे गणपतीमध्ये गर्दीनी भरलेली असते, त्यामध्ये हा आंदोलन हे होणार आहे. त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती येऊ नये, त्याचबरोबर कुठेतरी कुठली दुसरी गोष्ट घडू नये या पार्श्वभूमीवरती ही बैठक घेतली. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल तर समितीमध्ये आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अध्यक्षपद देण्यात आलं आहे. त्यामुळे आता राधाकृष्ण विखे पाटील देखील काही चर्चा करतात का हे बघणं देखील महत्त्वाचं राहील. आणि आंदोलन होण्याच्याच आधी कुठेतरी manoj jarange पाटील यांचं समाधान करतात का सरकार, यावरती देखील या तिघा नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. आणि एकंदरीत हे आंदोलन गणपतीच्या वेळीस होऊ नये यासाठी कुठेतरी आता सरकार प्रयत्न करते आणि जर हे आंदोलन आलं तर कायदा सुव्यवस्थे परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्या पोलीस यंत्रणा हिला गणपतीवर देखील मोठं लक्ष ठेवावं लागतं. त्यामध्ये हे आंदोलन आणि आपण पाहिलं असेल तर या आंदोलनाला कुठेतरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक हे जमतील आणि कुठेतरी गर्दी होईल आणि त्यातून कोणतीही गोष्ट घडू नये. आणि त्यामध्ये गणपतीचे दिवस आहेत, महाराष्ट्रभरातून लोक हे मुंबईमध्ये गणपती बघण्यासाठी देखील येत असतात. आपण पाहिलं असेल तर लालबागच्या राजाला देखील मोठी गर्दी असते आणि आपल्याला जी माहिती समजली आहे त्याप्रमाणे.
खरंय, नक्कीच. त्यामुळे जसं ईशान सांगतोय की महत्त्वाची बैठक 1.5 तास पार पडलेली आहे. धन्यवाद ईशान या सगळ्या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स घेतच राहा.